बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, एक मी बाळूमामांच्या विषयी, बाळूमामाच्या चमत्काराविषयी एक छोटीशी मी तुम्हाला त्यांची घडलेली गोष्ट सांगणार आहे. ते सर्वांनी मनापासून आणि मन लावून ऐकावे. ठीक आहे, तर चला चालू करूया. चांगभलं चांगभलं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, एका गावात लोक खूप अडचणीत होते. त्या गावामध्ये पाऊस पडत नसल्यामुळे पिकं नष्ट झाली होती, जनावरांना आजार झाले होते आणि लोक निराश झाले होते. मित्रांनो, जनावरांना असे भरपूर कोणत्या कोणत्या प्रकारचे आजार झाले होते आणि लोक सगळे नाराज होते. लोक नाराज होते तेव्हा श्री सद्गुरू संत बाळूमामा त्या गावात गेले. मेंढरं हिंडवत हिंडवत गेले असताना त्यांनी सर्वांना धीर दिला. विश्वास ठेवा, सेवा करा आणि प्रार्थना करा. फक्त मित्रांनो, त्यांनी फक्त हे सांगितलं की फक्त विश्वास ठेवा देवावर, प्रार्थना करा, श्रद्धा करा, मनापासून नामस्मरण करा, असे त्यांनी सांगितले. एका रात्री गावात मोठा पाऊस आणि वादळ आले. लोक घाबरू लागले, घरात लपले, धावपळ चालू झाली. मित्रांनो, अचानकच पाऊस आला हो, त्यामुळं वादळ आल्यामुळं लोक घाबरायला लागले, भ्यायला लागले. अचानक असा कसा काय मोठा पाऊस आला. पण बाळूमामा गावाच्या मंदिरात बसून जप करत होते. मित्रांनो, त्या रात्री आपले संत बाळूमामा, श्री सद्गुरू बाळूमामा, जगाचा मालक, जगाचे मामा, रात्री त्या मंदिरात बसून जप करत होते. सकाळ झाली तेव्हा पाहिले तर वादळ थांबले होते आणि नष्ट झालेली पिकं पुन्हा हिरवीगार झाली होती. जनावरांचे रोगही नाहीसे झाले होते. मित्रांनो, हीच मामांची कृपा आहे, मामांचे चमत्कार आहेत. मामांचे विषयी घडलेल्या ज्या लोक सांगतात ते सगळं सत्य परिस्थितीवर आधारितच सांगतात, लक्षात ठेवा. कारण मामा हे पंढरीशी पांडुरंगाशी बोलत होते, त्यांचे चांगले भक्त होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर जनावरांचा रोगही बरा झाला, त्यांचा नाहीसा झाला. लोक मित्रांनो आश्चर्यचकित झाले, त्यांना काही समजेना. त्यांनी विचारले बाळूमामांना, हे कसं झालं? मामा हसून म्हणाले, ही माझी नाही, ही सर्व शक्तीची कृपा आहे. सेवा, श्रद्धा आणि प्रेम यांनी चमत्कार घडतो, लक्षात ठेवा. तेव्हापासून त्या गावात लोक निस्वार्थी सेवा करू लागले आणि त्यांच्या जीवनात आनंद आणि शांतता परत आली. चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. म्हणून म्हणतोय मित्रांनो, तुम्ही मामांचे जप करत जावा 108 वेळा, रोजच्या रोज नामस्मरण करत जावा, मामांचे उपवास धरत जावा. मित्रांनो, मामांचे उपवास धरून मामांचे जप करून तुम्हाला 100% मामा दर्शन देण्याचं काम करतील. ठीक आहे, तर चांगलं चांगलं चांगलं. मित्रांनो, जर कोण नवीन असेल चॅनलला तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, एक मी बाळूमामांच्या विषयी, बाळूमामाच्या चमत्काराविषयी एक छोटीशी मी तुम्हाला त्यांची घडलेली गोष्ट सांगणार आहे. ते सर्वांनी मनापासून आणि मन लावून ऐकावे. ठीक आहे, तर चला चालू करूया. चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. मित्रांनो, एका गावात लोक खूप अडचणीत होते. त्या गावामध्ये पाऊस पडत नसल्यामुळे पिकं नष्ट झाली होती, जनावरांना आजार झाले होते आणि लोक निराश झाले होते. मित्रांनो, जनावरांना असे भरपूर कोणत्या कोणत्या प्रकारचे आजार झाले होते आणि लोक सगळे नाराज होते. लोक नाराज होते तेव्हा श्री सद्गुरू संत बाळूमामा त्या गावात गेले. मेंढरं हिंडवत हिंडवत गेले असताना त्यांनी सर्वांना धीर दिला. विश्वास ठेवा, सेवा करा आणि प्रार्थना करा. फक्त मित्रांनो, त्यांनी फक्त हे सांगितलं की फक्त विश्वास ठेवा देवावर, प्रार्थना करा, श्रद्धा करा, मनापासून नामस्मरण करा, असे त्यांनी सांगितले. एका रात्री गावात मोठा पाऊस आणि वादळ आले. लोक घाबरू लागले, घरात लपले, धावपळ चालू झाली. मित्रांनो, अचानकच पाऊस आला हो, त्यामुळं वादळ आल्यामुळं लोक घाबरायला लागले, भ्यायला लागले. अचानक असा कसा काय मोठा पाऊस आला. पण बाळूमामा गावाच्या मंदिरात बसून जप करत होते. मित्रांनो, त्या रात्री आपले संत बाळूमामा, श्री सद्गुरू बाळूमामा, जगाचा मालक, जगाचे मामा, रात्री त्या मंदिरात बसून जप करत होते. सकाळ झाली तेव्हा पाहिले तर वादळ थांबले होते आणि नष्ट झालेली पिकं पुन्हा हिरवीगार झाली होती. जनावरांचे रोगही नाहीसे झाले होते. मित्रांनो, हीच मामांची कृपा आहे, मामांचे चमत्कार आहेत. मामांचे विषयी घडलेल्या ज्या लोक सांगतात ते सगळं सत्य परिस्थितीवर आधारितच सांगतात, लक्षात ठेवा. कारण मामा हे पंढरीशी पांडुरंगाशी बोलत होते, त्यांचे चांगले भक्त होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर जनावरांचा रोगही बरा झाला, त्यांचा नाहीसा झाला. लोक मित्रांनो आश्चर्यचकित झाले, त्यांना काही समजेना. त्यांनी विचारले बाळूमामांना, हे कसं झालं? मामा हसून म्हणाले, ही माझी नाही, ही सर्व शक्तीची कृपा आहे. सेवा, श्रद्धा आणि प्रेम यांनी चमत्कार घडतो, लक्षात ठेवा. तेव्हापासून त्या गावात लोक निस्वार्थी सेवा करू लागली आणि त्यांच्या जीवनात आनंद आणि शांतता परत आली. चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. म्हणून म्हणतोय मित्रांनो, तुम्ही मामांचे जप करत जावा 108 वेळा, रोजच्या रोज नामस्मरण करत जावा, मामांचे उपवास धरत जावा. मित्रांनो, मामांचे उपवास धरून मामांचे जप करून तुम्हाला 100% मामा दर्शन देण्याचं काम करतील. ठीक आहे, तर चांगलं चांगलं चांगलं. मित्रांनो, जर कोण नवीन असेल चॅनलला तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, एक मी बाळूमामांच्या विषयी, बाळूमामाच्या चमत्काराविषयी एक छोटीशी मी तुम्हाला त्यांची घडलेली गोष्ट सांगणार आहे. ते सर्वांनी मनापासून आणि मन लावून ऐकावे. ठीक आहे, तर चला चालू करूया. चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. मित्रांनो, एका गावात लोक खूप अडचणीत होते. त्या गावामध्ये पाऊस पडत नसल्यामुळे पिकं नष्ट झाली होती, जनावरांना आजार झाले होते आणि लोक निराश झाले होते. मित्रांनो, जनावरांना असे भरपूर कोणत्या कोणत्या प्रकारचे आजार झाले होते आणि लोक सगळे नाराज होते. लोक नाराज होते तेव्हा श्री सद्गुरू संत बाळूमामा त्या गावात गेले. मेंढरं हिंडवत हिंडवत गेले असताना त्यांनी सर्वांना धीर दिला. विश्वास ठेवा, सेवा करा आणि प्रार्थना करा. फक्त मित्रांनो, त्यांनी फक्त हे सांगितलं की फक्त विश्वास ठेवा देवावर, प्रार्थना करा, श्रद्धा करा, मनापासून नामस्मरण करा, असे त्यांनी सांगितले. एका रात्री गावात मोठा पाऊस आणि वादळ आले. लोक घाबरू लागले, घरात लपले, धावपळ चालू झाली. मित्रांनो, अचानकच पाऊस आला हो, त्यामुळं वादळ आल्यामुळं लोक घाबरायला लागले, भ्यायला लागले. अचानक असा कसा काय मोठा पाऊस आला. पण बाळूमामा गावाच्या मंदिरात बसून जप करत होते. मित्रांनो, त्या रात्री आपले संत बाळूमामा, श्री सद्गुरू बाळूमामा, जगाचा मालक, जगाचे मामा, रात्री त्या मंदिरात बसून जप करत होते. सकाळ झाली तेव्हा पाहिले तर वादळ थांबले होते आणि नष्ट झालेली पिकं पुन्हा हिरवीगार झाली होती. जनावरांचे रोगही नाहीसे झाले होते. मित्रांनो, हीच मामांची कृपा आहे, मामांचे चमत्कार आहेत. मामांचे विषयी घडलेल्या ज्या लोक सांगतात ते सगळं सत्य परिस्थितीवर आधारितच सांगतात, लक्षात ठेवा. कारण मामा हे पंढरीशी पांडुरंगाशी बोलत होते, त्यांचे चांगले भक्त होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर जनावरांचा रोगही बरा झाला, त्यांचा नाहीसा झाला. लोक मित्रांनो आश्चर्यचकित झाले, त्यांना काही समजेना. त्यांनी विचारले बाळूमामांना, हे कसं झालं? मामा हसून म्हणाले, ही माझी नाही, ही सर्व शक्तीची कृपा आहे. सेवा, श्रद्धा आणि प्रेम यांनी चमत्कार घडतो, लक्षात ठेवा. तेव्हापासून त्या गावात लोक निस्वार्थी सेवा करू लागली आणि त्यांच्या जीवनात आनंद आणि शांतता परत आली. चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. म्हणून म्हणतोय मित्रांनो, तुम्ही मामांचे जप करत जावा 108 वेळा, रोजच्या रोज नामस्मरण करत जावा, मामांचे उपवास धरत जावा. मित्रांनो, मामांचे उपवास धरून मामांचे जप करून तुम्हाला 100% मामा दर्शन देण्याचं काम करतील. ठीक आहे, तर चांगलं चांगलं चांगलं. मित्रांनो, जर कोण नवीन असेल चॅनलला तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, एक मी बाळूमामांच्या विषयी, बाळूमामाच्या चमत्काराविषयी एक छोटीशी मी तुम्हाला त्यांची घडलेली गोष्ट सांगणार आहे. ते सर्वांनी मनापासून आणि मन लावून ऐकावे. ठीक आहे, तर चला चालू करूया. चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. मित्रांनो, एका गावात लोक खूप अडचणीत होते. त्या गावामध्ये पाऊस पडत नसल्यामुळे पिकं नष्ट झाली होती, जनावरांना आजार झाले होते आणि लोक निराश झाले होते. मित्रांनो, जनावरांना असे भरपूर कोणत्या कोणत्या प्रकारचे आजार झाले होते आणि लोक सगळे नाराज होते. लोक नाराज होते तेव्हा श्री सद्गुरू संत बाळूमामा त्या गावात गेले. मेंढरं हिंडवत हिंडवत गेले असताना त्यांनी सर्वांना धीर दिला. विश्वास ठेवा, सेवा करा आणि प्रार्थना करा. फक्त मित्रांनो, त्यांनी फक्त हे सांगितलं की फक्त विश्वास ठेवा देवावर, प्रार्थना करा, श्रद्धा करा, मनापासून नामस्मरण करा, असे त्यांनी सांगितले. एका रात्री गावात मोठा पाऊस आणि वादळ आले. लोक घाबरू लागले, घरात लपले, धावपळ चालू झाली. मित्रांनो, अचानकच पाऊस आला हो, त्यामुळं वादळ आल्यामुळं लोक घाबरायला लागले, भ्यायला लागले. अचानक असा कसा काय मोठा पाऊस आला. पण बाळूमामा गावाच्या मंदिरात बसून जप करत होते. मित्रांनो, त्या रात्री आपले संत बाळूमामा, श्री सद्गुरू बाळूमामा, जगाचा मालक, जगाचे मामा, रात्री त्या मंदिरात बसून जप करत होते. सकाळ झाली तेव्हा पाहिले तर वादळ थांबले होते आणि नष्ट झालेली पिकं पुन्हा हिरवीगार झाली होती. जनावरांचे रोगही नाहीसे झाले होते. मित्रांनो, हीच मामांची कृपा आहे, मामांचे चमत्कार आहेत. मामांचे विषयी घडलेल्या ज्या लोक सांगतात ते सगळं सत्य परिस्थितीवर आधारितच सांगतात, लक्षात ठेवा. कारण मामा हे पंढरीशी पांडुरंगाशी बोलत होते, त्यांचे चांगले भक्त होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर जनावरांचा रोगही बरा झाला, त्यांचा नाहीसा झाला. लोक मित्रांनो आश्चर्यचकित झाले, त्यांना काही समजेना. त्यांनी विचारले बाळूमामांना, हे कसं झालं? मामा हसून म्हणाले, ही माझी नाही, ही सर्व शक्तीची कृपा आहे. सेवा, श्रद्धा आणि प्रेम यांनी चमत्कार घडतो, लक्षात ठेवा. तेव्हापासून त्या गावात लोक निस्वार्थी सेवा करू लागली आणि त्यांच्या जीवनात आनंद आणि शांतता परत आली. चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. म्हणून म्हणतो मित्रांनो, तुम्ही मामांचे जप करत जावा 108 वेळा, रोजच्या रोज नामस्मरण करत जावा, मामांचे उपवास धरत जावा. मित्रांनो, मामांचे उपवास धरून मामांचे जप करून तुम्हाला 100% मामा दर्शन देण्याचं काम करतील. ठीक आहे, तर चांगलं चांगलं चांगलं. मित्रांनो, जर कोण नवीन असेल चॅनलला तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, एक मी बाळूमामांच्या विषयी, बाळूमामाच्या चमत्काराविषयी एक छोटीशी मी तुम्हाला त्यांची घडलेली गोष्ट सांगणार आहे. ते सर्वांनी मनापासून आणि मन लावून ऐकावे. ठीक आहे, तर चला चालू करूया. चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. मित्रांनो, एका गावात लोक खूप अडचणीत होते. त्या गावामध्ये पाऊस पडत नसल्यामुळे पिकं नष्ट झाली होती, जनावरांना आजार झाले होते आणि लोक निराश झाले होते. मित्रांनो, जनावरांना असे भरपूर कोणत्या कोणत्या प्रकारचे आजार झाले होते आणि लोक सगळे नाराज होते. लोक नाराज होते तेव्हा श्री सद्गुरू संत बाळूमामा त्या गावात गेले. मेंढरं हिंडवत हिंडवत गेले असताना त्यांनी सर्वांना धीर दिला. विश्वास ठेवा, सेवा करा आणि प्रार्थना करा. फक्त मित्रांनो, त्यांनी फक्त हे सांगितलं की फक्त विश्वास ठेवा देवावर, प्रार्थना करा, श्रद्धा करा, मनापासून नामस्मरण करा, असे त्यांनी सांगितले. एका रात्री गावात मोठा पाऊस आणि वादळ आले. लोक घाबरू लागले, घरात लपले, धावपळ चालू झाली. मित्रांनो, अचानकच पाऊस आला हो, त्यामुळं वादळ आल्यामुळं लोक घाबरायला लागले, भ्यायला लागले. अचानक असा कसा काय मोठा पाऊस आला. पण बाळूमामा गावाच्या मंदिरात बसून जप करत होते. मित्रांनो, त्या रात्री आपले संत बाळूमामा, श्री सद्गुरू बाळूमामा, जगाचा मालक, जगाचे मामा, रात्री त्या मंदिरात बसून जप करत होते. सकाळ झाली तेव्हा पाहिले तर वादळ थांबले होते आणि नष्ट झालेली पिकं पुन्हा हिरवीगार झाली होती. जनावरांचे रोगही नाहीसे झाले होते. मित्रांनो, हीच मामांची कृपा आहे, मामांचे चमत्कार आहेत. मामांचे विषयी घडलेल्या ज्या लोक सांगतात ते सगळं सत्य परिस्थितीवर आधारितच सांगतात, लक्षात ठेवा. कारण मामा हे पंढरीशी पांडुरंगाशी बोलत होते, त्यांचे चांगले भक्त होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर जनावरांचा रोगही बरा झाला, त्यांचा नाहीसा झाला. लोक मित्रांनो आश्चर्यचकित झाले, त्यांना काही समजेना. त्यांनी विचारले बाळूमामांना, हे कसं झालं? मामा हसून म्हणाले, ही माझी नाही, ही सर्व शक्तीची कृपा आहे. सेवा, श्रद्धा आणि प्रेम यांनी चमत्कार घडतो, लक्षात ठेवा. तेव्हापासून त्या गावात लोक निस्वार्थी सेवा करू लागली आणि त्यांच्या जीवनात आनंद आणि शांतता परत आली. चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. म्हणून म्हणतो मित्रांनो, तुम्ही मामांचे जप करत जावा 108 वेळा, रोजच्या रोज नामस्मरण करत जावा, मामांचे उपवास धरत जावा. मित्रांनो, मामांचे उपवास धरून मामांचे जप करून तुम्हाला 100% मामा दर्शन देण्याचं काम करतील. ठीक आहे, तर चांगलं चांगलं चांगलं. मित्रांनो, जर कोण नवीन असेल चॅनलला तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, एक मी बाळूमामांच्या विषयी, बाळूमामाच्या चमत्काराविषयी एक छोटीशी मी तुम्हाला त्यांची घडलेली गोष्ट सांगणार आहे. ते सर्वांनी मनापासून आणि मन लावून ऐकावे. ठीक आहे, तर चला चालू करूया. चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. मित्रांनो, एका गावात लोक खूप अडचणीत होते. त्या गावामध्ये पाऊस पडत नसल्यामुळे पिकं नष्ट झाली होती, जनावरांना आजार झाले होते आणि लोक निराश झाले होते. मित्रांनो, जनावरांना असे भरपूर कोणत्या कोणत्या प्रकारचे आजार झाले होते आणि लोक सगळे नाराज होते. लोक नाराज होते तेव्हा श्री सद्गुरू संत बाळूमामा त्या गावात गेले. मेंढरं हिंडवत हिंडवत गेले असताना त्यांनी सर्वांना धीर दिला. विश्वास ठेवा, सेवा करा आणि प्रार्थना करा. फक्त मित्रांनो, त्यांनी फक्त हे सांगितलं की फक्त विश्वास ठेवा देवावर, प्रार्थना करा, श्रद्धा करा, मनापासून नामस्मरण करा, असे त्यांनी सांगितले. एका रात्री गावात मोठा पाऊस आणि वादळ आले. लोक घाबरू लागले, घरात लपले, धावपळ चालू झाली. मित्रांनो, अचानकच पाऊस आला हो, त्यामुळं वादळ आल्यामुळं लोक घाबरायला लागले, भ्यायला लागले. अचानक असा कसा काय मोठा पाऊस आला. पण बाळूमामा गावाच्या मंदिरात बसून जप करत होते. मित्रांनो, त्या रात्री आपले संत बाळूमामा, श्री सद्गुरू बाळूमामा, जगाचा मालक, जगाचे मामा, रात्री त्या मंदिरात बसून जप करत होते. सकाळ झाली तेव्हा पाहिले तर वादळ थांबले होते आणि नष्ट झालेली पिकं पुन्हा हिरवीगार झाली होती. जनावरांचे रोगही नाहीसे झाले होते. मित्रांनो, हीच मामांची कृपा आहे, मामांचे चमत्कार आहेत. मामांचे विषयी घडलेल्या ज्या लोक सांगतात ते सगळं सत्य परिस्थितीवर आधारितच सांगतात, लक्षात ठेवा. कारण मामा हे पंढरीशी पांडुरंगाशी बोलत होते, त्यांचे चांगले भक्त होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर जनावरांचा रोगही बरा झाला, त्यांचा नाहीसा झाला. लोक मित्रांनो आश्चर्यचकित झाले, त्यांना काही समजेना. त्यांनी विचारले बाळूमामांना, हे कसं झालं? मामा हसून म्हणाले, ही माझी नाही, ही सर्व शक्तीची कृपा आहे. सेवा, श्रद्धा आणि प्रेम यांनी चमत्कार घडतो, लक्षात ठेवा. तेव्हापासून त्या गावात लोक निस्वार्थी सेवा करू लागली आणि त्यांच्या जीवनात आनंद आणि शांतता परत आली. चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. म्हणून म्हणतो मित्रांनो, तुम्ही मामांचे जप करत जावा 108 वेळा, रोजच्या रोज नामस्मरण करत जावा, मामांचे उपवास धरत जावा. मित्रांनो, मामांचे उपवास धरून मामांचे जप करून तुम्हाला 100% मामा दर्शन देण्याचं काम करतील. ठीक आहे, तर चांगलं चांगलं चांगलं. मित्रांनो, जर कोण नवीन असेल चॅनलला तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, एक मी बाळूमामांच्या विषयी, बाळूमामाच्या चमत्काराविषयी एक छोटीशी मी तुम्हाला त्यांची घडलेली गोष्ट सांगणार आहे. ते सर्वांनी मनापासून आणि मन लावून ऐकावे. ठीक आहे, तर चला चालू करूया. चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. मित्रांनो, एका गावात लोक खूप अडचणीत होते. त्या गावामध्ये पाऊस पडत नसल्यामुळे पिकं नष्ट झाली होती, जनावरांना आजार झाले होते आणि लोक निराश झाले होते. मित्रांनो, जनावरांना असे भरपूर कोणत्या कोणत्या प्रकारचे आजार झाले होते आणि लोक सगळे नाराज होते. लोक नाराज होते तेव्हा श्री सद्गुरू संत बाळूमामा त्या गावात गेले. मेंढरं हिंडवत हिंडवत गेले असताना त्यांनी सर्वांना धीर दिला. विश्वास ठेवा, सेवा करा आणि प्रार्थना करा. फक्त मित्रांनो, त्यांनी फक्त हे सांगितलं की फक्त विश्वास ठेवा देवावर, प्रार्थना करा, श्रद्धा करा, मनापासून नामस्मरण करा, असे त्यांनी सांगितले. एका रात्री गावात मोठा पाऊस आणि वादळ आले. लोक घाबरू लागले, घरात लपले, धावपळ चालू झाली. मित्रांनो, अचानकच पाऊस आला हो, त्यामुळं वादळ आल्यामुळं लोक घाबरायला लागले, भ्यायला लागले. अचानक असा कसा काय मोठा पाऊस आला. पण बाळूमामा गावाच्या मंदिरात बसून जप करत होते. मित्रांनो, त्या रात्री आपले संत बाळूमामा, श्री सद्गुरू बाळूमामा, जगाचा मालक, जगाचे मामा, रात्री त्या मंदिरात बसून जप करत होते. सकाळ झाली तेव्हा पाहिले तर वादळ थांबले होते आणि नष्ट झालेली पिकं पुन्हा हिरवीगार झाली होती. जनावरांचे रोगही नाहीसे झाले होते. मित्रांनो, हीच मामांची कृपा आहे, मामांचे चमत्कार आहेत. मामांचे विषयी घडलेल्या ज्या लोक सांगतात ते सगळं सत्य परिस्थितीवर आधारितच सांगतात, लक्षात ठेवा. कारण मामा हे पंढरीशी पांडुरंगाशी बोलत होते, त्यांचे चांगले भक्त होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर जनावरांचा रोगही बरा झाला, त्यांचा नाहीसा झाला. लोक मित्रांनो आश्चर्यचकित झाले, त्यांना काही समजेना. त्यांनी विचारले बाळूमामांना, हे कसं झालं? मामा हसून म्हणाले, ही माझी नाही, ही सर्व शक्तीची कृपा आहे. सेवा, श्रद्धा आणि प्रेम यांनी चमत्कार घडतो, लक्षात ठेवा. तेव्हापासून त्या गावात लोक निस्वार्थी सेवा करू लागली आणि त्यांच्या जीवनात आनंद आणि शांतता परत आली. चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. म्हणून म्हणतोय मित्रांनो, तुम्ही मामांचे जप करत जावा 108 वेळा, रोजच्या रोज नामस्मरण करत जावा, मामांचे उपवास धरत जावा. मित्रांनो, मामांचे उपवास धरून मामांचे जप करून तुम्हाला 100% मामा दर्शन देण्याचं काम करतील. ठीक आहे, तर चांगलं चांगलं चांगलं. मित्रांनो, जर कोण नवीन असेल चॅनलला तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, एक मी बाळूमामांच्या विषयी, बाळूमामाच्या चमत्काराविषयी एक छोटीशी मी तुम्हाला त्यांची घडलेली गोष्ट सांगणार आहे. ते सर्वांनी मनापासून आणि मन लावून ऐकावे. ठीक आहे, तर चला चालू करूया. चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. मित्रांनो, एका गावात लोक खूप अडचणीत होते. त्या गावामध्ये पाऊस पडत नसल्यामुळे पिकं नष्ट झाली होती, जनावरांना आजार झाले होते आणि लोक निराश झाले होते. मित्रांनो, जनावरांना असे भरपूर कोणत्या कोणत्या प्रकारचे आजार झाले होते आणि लोक सगळे नाराज होते. लोक नाराज होते तेव्हा श्री सद्गुरू संत बाळूमामा त्या गावात गेले. मेंढरं हिंडवत हिंडवत गेले असताना त्यांनी सर्वांना धीर दिला. विश्वास ठेवा, सेवा करा आणि प्रार्थना करा. फक्त मित्रांनो, त्यांनी फक्त हे सांगितलं की फक्त विश्वास ठेवा देवावर, प्रार्थना करा, श्रद्धा करा, मनापासून नामस्मरण करा, असे त्यांनी सांगितले. एका रात्री गावात मोठा पाऊस आणि वादळ आले. लोक घाबरू लागले, घरात लपले, धावपळ चालू झाली. मित्रांनो, अचानकच पाऊस आला हो, त्यामुळं वादळ आल्यामुळं लोक घाबरायला लागले, भ्यायला लागले. अचानक असा कसा काय मोठा पाऊस आला. पण बाळूमामा गावाच्या मंदिरात बसून जप करत होते. मित्रांनो, त्या रात्री आपले संत बाळूमामा, श्री सद्गुरू बाळूमामा, जगाचा मालक, जगाचे मामा रात्री त्या मंदिरात बसून जप करत होते. सकाळ झाली तेव्हा पाहिले तर वादळ थांबले होते आणि नष्ट झालेली पिकं पुन्हा हिरवीगार झाली होती. जनावरांचे रोगही नाहीसे झाले होते. मित्रांनो, हीच मामांची कृपा आहे, मामांचे चमत्कार आहेत. मामांचे विषयी घडलेल्या ज्या लोक सांगतात ते सगळं सत्य परिस्थितीवर आधारितच सांगतात, लक्षात ठेवा. कारण मामा हे पंढरीशी पांडुरंगाशी बोलत होते, त्यांचे चांगले भक्त होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर जनावरांचा रोगही बरा झाला, त्यांचा नाहीसा झाला. लोक मित्रांनो आश्चर्यचकित झाले, त्यांना काही समजेना. त्यांनी विचारले बाळूमामांना, हे कसं झालं? मामा हसून म्हणाले, ही माझी नाही, ही सर्व शक्तीची कृपा आहे. सेवा, श्रद्धा आणि प्रेम यांनी चमत्कार घडतो, लक्षात ठेवा. तेव्हापासून त्या गावात लोक निस्वार्थी सेवा करू लागली आणि त्यांच्या जीवनात आनंद आणि शांतता परत आली. चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. म्हणून म्हणतो मित्रांनो, तुम्ही मामांचे जप करत जावा 108 वेळा, रोजच्या रोज नामस्मरण करत जावा, मामांचे उपवास धरत जावा. मित्रांनो, मामांचे उपवास धरून मामांचे जप करून तुम्हाला 100% मामा दर्शन देण्याचं काम करतील. ठीक आहे, तर चांगलं चांगलं चांगलं. मित्रांनो, जर कोण नवीन असेल चॅनलला तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, एक मी बाळूमामांच्या विषयी, बाळूमामाच्या चमत्काराविषयी एक छोटीशी मी तुम्हाला त्यांची घडलेली गोष्ट सांगणार आहे. ते सर्वांनी मनापासून आणि मन लावून ऐकावे. ठीक आहे, तर चला चालू करूया. चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. मित्रांनो, एका गावात लोक खूप अडचणीत होते. त्या गावामध्ये पाऊस पडत नसल्यामुळे पिकं नष्ट झाली होती, जनावरांना आजार झाले होते आणि लोक निराश झाले होते. मित्रांनो, जनावरांना असे भरपूर कोणत्या कोणत्या प्रकारचे आजार झाले होते आणि लोक सगळे नाराज होते. लोक नाराज होते तेव्हा श्री सद्गुरू संत बाळूमामा त्या गावात गेले. मेंढरं हिंडवत हिंडवत गेले असताना त्यांनी सर्वांना धीर दिला. विश्वास ठेवा, सेवा करा आणि प्रार्थना करा. फक्त मित्रांनो, त्यांनी फक्त हे सांगितलं की फक्त विश्वास ठेवा देवावर, प्रार्थना करा, श्रद्धा करा, मनापासून नामस्मरण करा, असे त्यांनी सांगितले. एका रात्री गावात मोठा पाऊस आणि वादळ आले. लोक घाबरू लागले, घरात लपले, धावपळ चालू झाली. मित्रांनो, अचानकच पाऊस आला हो, त्यामुळं वादळ आल्यामुळं लोक घाबरायला लागले, भ्यायला लागले. अचानक असा कसा काय मोठा पाऊस आला. पण बाळूमामा गावाच्या मंदिरात बसून जप करत होते. मित्रांनो, त्या रात्री आपले संत बाळूमामा, श्री सद्गुरू बाळूमामा, जगाचा मालक, जगाचे मामा, रात्री त्या मंदिरात बसून जप करत होते. सकाळ झाली तेव्हा पाहिले तर वादळ थांबले होते आणि नष्ट झालेली पिकं पुन्हा हिरवीगार झाली होती. जनावरांचे रोगही नाहीसे झाले होते. मित्रांनो, हीच मामांची कृपा आहे, मामांचे चमत्कार आहेत. मामांचे विषयी घडलेल्या ज्या लोक सांगतात ते सगळं सत्य परिस्थितीवर आधारितच सांगतात, लक्षात ठेवा. कारण मामा हे पंढरीशी पांडुरंगाशी बोलत होते, त्यांचे चांगले भक्त होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर जनावरांचा रोगही बरा झाला, त्यांचा नाहीसा झाला. लोक मित्रांनो आश्चर्यचकित झाले, त्यांना काही समजेना. त्यांनी विचारले बाळूमामांना, हे कसं झालं? मामा हसून म्हणाले, ही माझी नाही, ही सर्व शक्तीची कृपा आहे. सेवा, श्रद्धा आणि प्रेम यांनी चमत्कार घडतो, लक्षात ठेवा. तेव्हापासून त्या गावात लोक निस्वार्थी सेवा करू लागले आणि त्यांच्या जीवनात आनंद आणि शांतता परत आली. चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं म्हणून म्हणतो मित्रांनो. तुम्ही.